नमस्कार, आज आपण फक्त तीन साहित्यांचा वापर करून संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहणारी काटेदार तांदळाच्या पिठापासून बटर चकली बनवतोय. बनवायला एकदम सोपी आहे. एक ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी या वाटीने मोजूनच तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने मोजून मी दोन वाटी पाणी घेणार आहे. तर इथे प्रमाण लक्षात ठेवा, मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे, त्यासाठी दोन वाटी पाणी घेतलंय. आता हे पाणी पातेल्यामध्ये काढायचं. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा बटर घालायचं. आता तुमच्याजवळ जर बटर नसेल तर बटरऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. फक्त तूप जर घट्टसर असेल तर एक चमचा घाला, तूप जर तुम्ही वितळवून घेतलं असेल तर दोन चमचे घाला. तर इथे मी बटर घातलं आहे. आता हे पाणी गॅसवर ठेवायचं आणि पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलाय. आता या बाउलमध्ये ज्या वाटीने मोजून पाणी घेतलं आहे त्याच वाटीने मोजून इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता इथे प्रमाण तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि ते एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा अशा पद्धतीने हातावर घ्यायचा आणि चोळून यामध्ये घालायचा. ओवा अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून घातला ना की त्याचा फ्लेवर छान खुलून येतो. त्यानंतर यामध्ये एक चमचा कलोंजी घालायची. बटर चकली आहे त्यामुळे कलोंजी अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. आणि एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता या पिठामध्ये सुद्धा दोन चमचे आपल्याला बटर घालायचं आहे. आता या ठिकाणी पाण्यामध्ये एक मोठा चमचा आणि या ठिकाणी दोन चमचे असं बटर मी वापरलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे बटर पन्नास ग्रॅम इतकं आहे. आता हे बटरसुद्धा तांदळाच्या पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. जसं आपण तेलाचं किंवा तुपाचं मोहन घातल्यानंतर मिक्स करून घेतो ना, अगदी तसंच. तर इथे पहा, बटर तांदळाच्या पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. सर्व साहित्य आणि बटर तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून होईपर्यंत पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम आहे, खळखळून उकळवून घेतलं आहे, त्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करायचं. आता जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. तरीसुद्धा पाणी एकदमच सर्व घालायचं नाही, तर थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तांदळाचं पीठसुद्धा पाण्यामध्ये एकसारखं मिक्स होतं. तर इथे पहा, थोडं थोडं पाणी घालून हे तांदळाचं पीठ मी मिक्स करून घेतलं आहे. जेवढं मी पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ते सर्व पाणी यामध्ये घातलं आहे. आता हाताला चटका बसणार नाही, पीठ मळल्यानंतर ते हाताला सहन होईल एवढ्यापर्यंत हे आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
आणि आपण तांदळाच्या पिठाची उकड काढताना जसं पीठ पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर एक सहा ते सात मिनटं झाकून ठेवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठसुद्धा मी झाकून एक सहा ते सात मिनटं बाजूला ठेवणार आहे. सहा ते सात मिनिटांनंतर हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, एक सात मिनटं हे पीठ झाकण ठेवून मी बाजूला ठेवलं होतं. आता यामध्ये आपण उकळलेलं गरम पाणी घातलं होतं, त्यामुळे हे पीठ अजूनही कोमट आहे आणि ज्या ठिकाणी पिठाच्या गुठळ्या झाल्या होत्या त्या ठिकाणी चटकेसुद्धा बसतायत. म्हणून काय करायचं, इथे वाटीमध्ये मी पाणी घेतलंय. आता पाणी यामध्ये घालायचं नाही, तर हे पीठ कसं मळून घ्यायचं ते सांगते. हाताची जी बोटं आहेत ना ती फक्त पाण्यामध्ये बुडवायची आणि त्यानंतर हे पीठ मळून घ्यायचं. हात ओलसर असला ना की हाताला चटका बसत नाही. अशा पद्धतीनेच हाताला जर चटका बसत असेल तर फक्त जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताची बोटं किंवा हात पाण्यामध्ये फक्त बुडवायचा आहे आणि त्यानंतर पीठ मळून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त हात ओलसर करून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने हे सर्व पीठ मी मळून घेते. तर इथे पहा, सर्व पीठ मी मळून घेतलं आहे. छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. त्यासोबतच पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. आता आपण चकली बनवायला लगेच सुरुवात करणार आहोत. पीठ भिजवून घ्यायची काहीही गरज नाही. त्यासाठी इथे मी साचा घेतलाय. आता साच्याला ही जी चकलीची चकती आहे ना ती लावून घ्यायची. तर ही चकलीची जी चकती आहे ती लावून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची, जी प्लेन बाजू असते ती आतल्या बाजूला करायची आणि ही चकती लावून घ्यायची. चकती साच्याला लावून घेतली की आता याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे या साच्याला आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतलं की पीठ साच्याला चिटकत नाही आणि एकसारखं खाली सरकतं, त्यामुळे शक्यतो सुरुवातीला साच्याला तेल लावूनच घ्या. तर इथे पहा, सर्व साच्याला मी आतल्या बाजूने तेल लावून घेतलं आहे. आता जे मळून घेतलेलं पीठ आहे त्यातील थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आणि तयार केलेला रोल या साच्यामध्ये भरायचा. अशा पद्धतीने रोल करून तो साच्यामध्ये भरला ना की चकली छान एकसारखी पडते. चकली पाडताना किंवा तयार करताना ती अजिबात तुटत नाही. तर इथे पहा, रोल मी तयार करून घेतला आहे. आता हा रोल या साच्यामध्ये भरून घेऊयात. तर इथे पहा, मला थोडंसं पीठ कमी वाटतंय, त्यामुळे मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं आणखी पीठ मी घेतलं आहे आणि या साच्यामध्ये भरलं आहे. आता साचा बंद करूयात आणि चकली तयार करून घेऊयात. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताटामध्येच या चकली पाडून घेऊ शकता, पण मी ताटामध्ये न पाडता कटिंग बोर्डवरती म्हणजे चॉपिंग बोर्डवरती करून घेणार आहे. तुम्ही पोळपाटावरती सुद्धा करून घेऊ शकता.
तर त्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे. आता याच्यावरती सर्व चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळपाटावरती चकली तयार करून घेतली ना की सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे चकली अगदी सहज उचलता येते, उचलताना अजिबात तुटत नाही. त्याचप्रमाणे चकली हाताने न उचलता तेलामध्ये सोडायची एक वेगळी पद्धत मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगणार आहे. त्या पद्धतीने अगदी कोणीही लहान मुलंसुद्धा तेलामध्ये चकली सोडू शकतात. ती काय आहे ते पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे पहा, सर्व चकल्या मी अगदी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. परफेक्ट अशा चकल्या पडतायत, अजिबात तुटत नाहीत, छान एकसारख्या तयार होतात. आणि चकली पाडताना लक्षात ठेवा, तीन ते चार वेड्याचीच तयार करून घ्यायची. त्यापेक्षा जर मोठी बनवली तर चकली व्यवस्थित तळली जात नाही आणि बऱ्याच वेळा ती मोडते सुद्धा. तर इथे पहा, आता याच पद्धतीने एका वेळी मी फक्त सहा ते सात चकल्या बनवून घेणार आहे. तेवढ्याच चकल्या तळून घ्यायच्या आणि त्यानंतर दुसऱ्या बनवायच्या. जर चकली बनवण्यासाठी तुमच्या जोडीला दुसरं कोणी असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता किंवा तुम्ही चकली बनवून घेतली, दुसरं तुमच्या जोडीला कोणी आहे त्यांनी तळून घेतली तर तुम्ही कंटिन्यू ही चकली बनवून घेऊ शकता. पण मी एकटीच आहे त्यामुळे सुरुवातीला पाच ते सहा चकल्या मी बनवून घेणार, त्यानंतर तळणार, पुन्हा चकली बनवून घेणार. तर इथे सहा चकल्या मी बनवून घेतल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं पीठ तेलामध्ये सोडलं की काही सेकंदातच तो गोळा वरती येतोय. असंच आणि याच टेम्परेचरचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला जेव्हा आपण चकली सोडणार आहोत तेव्हा गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आणि त्यानंतरच यामध्ये चकली सोडायची. चकली सोडताना सुद्धा या ठिकाणी एक नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगते. हाताने चकली न सोडता अशा पद्धतीने एखादं उलातणं किंवा प्लेन चमचा घ्यायचा, चमच्यावरती किंवा उलटण्यावरती ही चकली उचलायची आणि तेलामध्ये सोडायची. पाहताय ना, अगदी सहज ही चकली तेलामध्ये सोडता येते लांब राहून सुद्धा. त्यामुळे लहान मुलं सुद्धा या चकल्या तेलामध्ये अगदी सहज सोडू शकतील, एवढी सोपी आणि खास ट्रिक आहे. चकली तेलामध्ये सोडली की एक मिनिटभर अशाच पद्धतीने तळून घ्यायची. आता आपण बटर चकली बनवतोय, नेहमीपेक्षा वेगळी आहे, त्यामुळे चकली इथे पहा तेलामध्ये सोडली, खालच्या बाजूने हलकीशी तळली गेली की चकल्या चिटकून बसल्या आहेत, भ्यायचं काहीही कारण नाही. जसजशी ही चकली तळली जाईल तसतसं या चकल्या आपोआप वेगळ्या होतात. इथे पाहू शकता मध्यम आचेवरती एक दोन मिनिटं ही चकली तळून घेतली आहे आणि या चकल्या वेगळ्या झाल्या आहेत. आता मध्यम आचेवरती चकली अलटीपलटी करत हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची. तर इथे पहा चकली छान तळली गेली आहे. तेलावरती जो फेस येत होता तो पूर्णपणे बंद झाला आहे, तेल पूर्णपणे क्लीन झाले, म्हणजे ही चकली अगदी व्यवस्थित तळली गेली आहे. आता ही चकली मी एका झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि आता राहिलेल्या चकल्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते, तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, आपल्या सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. छान एकसारख्या चकल्या तयार झाल्या आहेत. त्यासोबतच आपण जे या ठिकाणी साहित्य घेतलं होतं तेवढ्या साहित्यामध्ये पस्तीस चकल्या बनवून तयार होतात. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्ध्या किलोला थोड्याशा जास्तच चकल्या इथे बनवून तयार होतात. चकली तुम्हाला दाखवते, अजिबात तेलकट झाली नाहीये, अजिबात यामध्ये तेल शोषलं गेलं नाहीये, त्यामुळे खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, पौष्टिक आहे. आता या ठिकाणी चकलीचा आवाज तुम्ही ऐका, झाली आहे ना मस्त खुसखुशीत कुरकुरीत आणि जशी आत्ता आहे ना तशीच संपेपर्यंत राहते, अगदी दोन महिनेसुद्धा. तर तुम्हीसुद्धा फक्त दोन ते तीन साहित्यांचा वापर करून पटकन तयार होणारी आणि दोन महिने हवाबंद डब्यामध्ये किंवा संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहणारी ही बटर चकली नक्की बनवून पहा. बाहेरचं मुलांना अस्वच्छतेत बनवलेलं देण्यापेक्षा एकदा घरच्या घरी या पद्धतीने ही चकली नक्की बनवा, तुमच्या मुलांना घरच्यांना नक्की आवडेल. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. मला सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. आणखीनही तुम्हाला अशाच रेसिपीज पाहायच्या असतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.